तर बघा काय बातमी आहे. कंत्राटी शिक्षकांची भरती तूर्त लांबणीवर, 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत होणार नियुक्ती आहे. आधी संच मान्यतेनुसार भरती होणार. 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत कंत्राटी शिक्षकांचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. जिल्हा परिषदेतील 126 शाळातील 131 पदे भरली जाणार, त्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. 2682 अर्ज आले आहेत. या शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया सुरू होणार होती. मात्र आता 2024-25च्या संच मान्यतेनुसार नियमित शिक्षकांची पदे सुरुवातीला भरली जाणार आहेत, त्यानंतर कंत्राटी शिक्षकांची भरती केली जाणार आहे. यासाठी किमान एक महिना लागणार असल्याने तूर्त कंत्राटी शिक्षकांची भरती लांबणीवर पडली आहे. 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक, त्यांचे समायोजन व नियुक्ती ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडल्यानंतर कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे. शिक्षण विभागाने विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 20 पटसंख्येच्या शाळेत कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय घेतला. मात्र निर्णयाला शिक्षक संघटनेने विरोध केला. त्यानंतर 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्याचं ठरवलं. या नियुक्तीला नागपूर जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्ह्याभरात 2682 अर्ज शिक्षण विभागाला प्राप्त झाले. नागपूर ग्रामीण तालुक्यातून सर्वाधिक 450 अर्ज प्राप्त झाले आहेत, तर सर्वात कमी 107 अर्ज कामठी तालुक्यातील आहेत. कंत्राटी शिक्षकांना सुशिक्षित, बेरोजगार व सेवानिवृत्त शिक्षकांची मोठी संख्या आहे. शिक्षण विभागाला आठवड्याभरात ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्या दृष्टीने शिक्षण विभागाने नियोजन केले आहे. सुरुवातीला 20 पटसंख्येच्या शाळेत 2 शिक्षक नेमणार होते. एक सेवानिवृत्त शिक्षक व बेरोजगार D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवारांचा समावेश होता. असा शासन निर्णयानुसार 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेसाठी ही कंत्राटी पदे भरली जाणार आहेत. जिल्हा परिषदेतील 10 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या 152 शाळा कार्यरत आहेत. त्यातील 126 शाळात गुरुजींची पदे रिक्त आहेत. 131 शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता कंत्राटी शिक्षकाची भरती प्रक्रिया ही तूर्त लांबणीवर पडलेली आहे, त्याला स्थगिती मिळाली आहे, ती रद्द झालेली नाही आहे. जेव्हा संच मान्यता पूर्ण होणार आहे आणि नवीन शिक्षक भरती होणार आहे, त्यानंतरच पूर्ण रिक्त पदाचा आढावा घेऊनही कंत्राटी पदभरती सुरू होणार आहे. तर बघा, निश्चितच तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.